आता 1 रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त 1 रुपयात. Boys pant shirts, lower, kurti 1 रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त 1 रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त 26 जानेवारी ते 5 फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
महाराष्ट्र केसरी स्पर्धेतील वादावर डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांची मोठी प्रतिक्रिया. महाराष्ट्र केसरी स्पर्धेत शिवराज राक्षे आणि पैलवान पृथ्वीराज मोहोळ यांच्यात झालेल्या उपांत्य सामन्याच्या निकालावरून शिवराज राक्षेने थेट पंचांची कॉलर पकडली आणि त्यांना लाथा मारल्याने या स्पर्धेला गालबोट लागलं आहे. या सगळ्या प्रकाराबाबत डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी मोठी प्रतिक्रिया दिली आहे. शिवराज राक्षेने लात घातली ही चूक झाली, पण जो कालच्या सामन्यात पंच होता असल्या पंचांना गोळ्या घातल्या पाहिजेत, असे डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील म्हणाले. पृथ्वीराज मोहोळचे मी अभिनंदन करतो, त्यात पृथ्वीराजची काही चूक नाही, मात्र पंचांचा निर्णय वादग्रस्त आहे. त्यामुळे शिवराज राक्षेने लात मारून चूक केली. खरं तर त्याने पंचांना गोळ्या घालायला पाहिजे होत्या. मी देखील 2009 साली ट्रिपल महाराष्ट्र केसरीची कुस्ती स्पर्धा खेळताना या वादग्रस्त निर्णयाला बळी पडलो होतो. त्यावेळी मी आत्महत्या करण्याच्या विचारात होतो, असंही पाटील म्हणाले.
आता 2025चा नवीन महाराष्ट्र केसरी जो पृथ्वीराज मोहोळ झाला आहे, त्याच्या कॅडेटमध्ये मला वाटते राष्ट्रीय स्पर्धेत सुवर्णपदक अनेक वेळा त्याने घेतलेलं आहे. वर्ल्ड चॅम्पियनशिपसाठी मधल्या काळामध्ये त्याची निवडसुद्धा झालेली होती. आज शिवराज राक्षेचा विचार केला तर हिंद केसरी मारुती माने भाऊंच्या नंतर 120 किलो वजनी गटामध्ये महाराष्ट्राला सुवर्णपदक गेले 50 वर्षानंतर पहिल्यांदा शिवराज राक्षेने मिळवून दिलं. आज पृथ्वीराज पाटील जो महाराष्ट्र केसरी सातारमध्ये गेल्या 2-3 वर्षापाठीमागे झाला, तोही आर्मीच्या स्पर्धेच्या माध्यमातून आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत जाऊन खेळून आलेला आहे. हरिश्चंद्र बिरादार मामांच्या नंतर मला वाटतं 71-72 सालानंतर 82 किलो वजन गटामध्ये सिनियर राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेमध्ये सिकंदर शेखने जवळजवळ 40-45 वर्षानंतर महाराष्ट्राला सुवर्णपदक मिळवून दिलं. त्यामुळे हे जे महाराष्ट्र केसरीमध्ये कुस्ती अडकले ही नुसती आज चर्चा झालेली आहे, पण खरोखर वास्तव बघितलं आपण आज तर हे 4-5 महाराष्ट्र केसरींचा जर विचार केला तर ते राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर जाऊन महाराष्ट्राचं नाव त्यांनी मोठं केलेलं आहे.
राक्षे आणि गायकवाडांची चुकी होती का या स्पर्धेमध्ये, तुम्हाला जाणवली का? त्याचा परिणाम पंचाच्या निर्णयावर दिसून आला असेल?
कुस्ती स्पर्धा कुस्तीचा बाउट झाल्यानंतर त्यांच्याकडनं चुका घडल्या का तर 100% चुका घडल्या, पण कुस्तीपूर्वी कुठल्या चुका घडल्या नसाव्यात असं मला वाटतंय. कारण जर तशी चूक घडली असती तर त्यावेळेस त्यांच्यावर निलंबनाची कारवाई केली असती. कारण कुस्ती ज्यावेळी मॅटवर खेळायला जो पैलवान आला त्यामुळे त्या कुठलीही चुकीची कुठली गोष्ट केली नसावी त्यांनी.
परिणाम मी ज्या गोष्टी आता मागापासून बोललोय त्या गोष्टी जर घडल्या, खरोखर शिवराजने त्या पंच शिक्षा दिली आणि शिवराजवर 3 वर्षाची बंदी घातलेली आहे, जर बंदी त्याची उठवली नाही आणि खरोखर त्यानं जर ही शिक्षा दिली तर येणाऱ्या काळामध्ये, जसं मी 2009 साली 15 वर्षापूर्वीची माझी घटना आहे, मधल्या काळात बऱ्या अनेक घटना घडल्या अशा अन्याय होण्याच्या, आज शिवराजवर घडली, येणाऱ्या काळामध्ये ह्या गोष्टीला कुठेतरी आळा बसेल. ह्यातनं
निलंबनाची मग कारवाई ती योग्य आहे का? आणि
निलंबन केलंय काल 3 वर्षासाठी केलं हे आम्हाला समजलं, पण ते निलंबन का, ही वेळ का आली शिवराजवर ह्याचा पण विचार केला पाहिजे. सर्व कुस्तीगीर संघ असेल, कुस्तीगीर परिषदेने असेल, ह्या दोघांनी मिळून तो विचार केला पाहिजे की ती वेळ शिवराजवर का आली. त्यावेळी 2009 साली मी आत्महत्येचा विचार केलेला होता की आपल्यावर अन्याय झाला आणि आपण आता ही कुणापाशी मागण म्हणून दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मी आत्महत्येच्या विचारापर्यंत पोहोचलेलो होतो. पण आज शिवराजनं असा विचार न करता ज्याच्यामुळे आत्महत्या करायला लागणार आहे आपल्याला, त्या व्यक्तीला शिक्षा झाली पाहिजे, अशा पद्धतीने जर विचार केला तर येणाऱ्या काळामध्ये होणाऱ्या घटना सगळ्या थांबतील अन्यायाच्या.
एकूण या सगळ्या स्पर्धेमुळं राष्ट्रीय पातळीवरचे पैलवान आपले यशस्वी होताना दिसत नाही ते वाद.